मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. तर आज आलो आहे आपण सांगोला बाजारामध्ये. तर सांगोला गाय बाजारामध्ये, hf गाय बाजारामध्ये. तर आज आपण सांगोला गाय बाजारातील सर्व गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळते. त्यात सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, घोडेगाव बाजार असे सर्व गायींच्या किमती पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण म्हशीचा आणि गाईचा बी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, बघायला विसरू नका. तर आज आपण सांगोला गाय बाजारात सर्व गायींच्या किमती, ते वेलेले गाय असतील, परट्या गाय असतील, सर्व गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हे कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा. आपण तसे व्हिडिओ बनवत जाऊ. बघू शकता आजचा सांगोला गाय बाजार. किती वेळ आहे मामा? एक तिसऱ्यांदा आहे का? किती दिवस टायमिंग आहे? 10 दिवस. काय दाताला कसे जुळले का? काय किंमत सांगताय? 85. किती दिवस टायमिंग आहे? दे घ्यायची काय? 65ला मागते ती, 75ला फायनल द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर 9370702772. बघू शकता शेतकरी मित्रांनो काय. ही समोरची किती वेताची? दुसऱ्या. पहिल्याला काय चालले? 16 लिटर. दाताला कडदात करते. काय किंमत सांगितली? 75. दे घ्यायची काय? कितीपर्यंत सोडायची? 65,000 आलं तर द्यायची. ठीक आहे, फायनल 65. ठीक आहे. नमस्कार हो. कुठलं गाव? मळवली का? किती वेताची? तिसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे? 20 दिवस. बर, कसे आहे दाताला? जुळले. काय किंमत सांगताय? 85. दुसऱ्या वेताला काय चालली होती? 25 पर्यंत. काय सोडायची किंमत? 75 पर्यंत सोडायची. मोबाईल नंबर सांगा. 9921 9921. ठीक आहे. 9921 पुढं 59 2156. ठीक आहे. समोरची तुमच्याकडेच आहे? पहिला रोज दोन दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे हिला? 15 दिवस. काय किंमत सांगता हिची? 75. सोडायची 65 पर्यंत. दे घ्यायची काय? बर बर. ही समोरची 90,000 रुपये. किती वेळ त्याची?
तिसऱ्यांदा ते पण
हे बी तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या त्याला काय चालली होती?
25-26 चालली.
25-26. बरं, दाताला
दाताला जुळले.
जुळलेले. फायनल काय सोडायची?
80 पर्यंत सोडायचं.
80,000 आलं तर सोडायची. बरं, हे किती वेताचे?
पहिला रो दोन दात आहे.
पहिला रो दोन दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
गेले चार दिवस झाले आज.
4 दिवस झाले विली आहे का? खाली काय आहे?
कोण आहे?
कोण आहे का? किती निघाला चेक काय?
चेक निघालाय 5-6 लिटर.
5-6 लिटर. बरं, काय किंमत सांगता याची?
तिचे सांगतोय 85.
सांगताय 85. सोडायची काय?
70 पर्यंत सोडायचे.
70,000 आलं तर सोडायचे.
सोडायचे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. किती वेळ त्याचे बाई? दुसऱ्यांदा आहे का? किती दिवस टायमिंग आहे? एक 10-12 दिवस गेले काय? बरं, कसे आहे दाताला? कडदाते. काय किंमत सांगितली? 1.10. द्याय घ्यायची काय? व्यवहार बसले पुढे जास्त कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगे. 9503 21 28 38. ही समोरची तुझ्याकडेच आहे का? हा, किती वेळ त्याची? दुसऱ्यांदा आहे का? किती दिवस टायमिंग आहे हिला? 15. काय किंमत सांगितली? 65. पहिल्या वेळेला काय चालली होती? 9-9. एका टायमिंगला 9-9. ठीक आहे. किती सोडायची काय? होय.
भडक आहे.
किती वेताची आहेत?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? किती दिवस टायमिंग आहे हिला?
हा, तिला अजून 8-10 दिवस टाइम आहे. बस राहू द्या.
8-10 दिवस. काय किंमत सांगताय?
तिला सांगा 31 आहेत पर एक.
सांगायला 31 आहेत.
हा,
बर, किती दिवस टायमिंग आहे मला हिला?
8-10 दिवस आहेत.
8-10 दिवस. की येत?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा 6 दात आहे.
6 दात आहे का? पहिल्या वेळेला काय चालली होती?
पहिल्यांदा 25 प्लस चालले. इकडे वडा.
25 प्लस चालली होती का? बर, काय सोडायची फायनल?
आडवी हा, फायनल 1.15ला सोडू.
फायनल 1.15ला सोडायची. बर, फायनल पण किती?
1.15ला सोडू म्हणतो.
1.15ला. ही समोरची
ते 4 दात आहे.
4 दात आहे का? वेत किती व्हायचं?
हा, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा, दुसऱ्या वेताची 4 दात.
हा, पहिला रोल 20 लिटर चालली.
पहिल्या रोला 20 लिटर चालली आहे.
हा, तिचे 85.
काय सांगितली किंमत याची? 85.
हा,
द्याय घ्यायची काय?
75ला.
75ला द्यायची फायनल.
हा,
बर, ही समोर ही
हे पहिल्यावर आहे, 2 दात.
हे पहिला रो आहे का?
हा,
2 दात. किती दिवस टायमिंग आहे?
हे 10-12 दिवस टायमिंग.
हे 10-12 दिवस.
बर, काय सोडायची?
ते सोडू 70ला फायनल.
70,000 आलं तर द्यायची.
हां.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग.
98 81 83 94 23 23.
98 81 83 94 23. ठीक आहे. ही कितीला सोडायची मला फायनल?
1.15ला सोडू बघा.
1.15ला फायनल सोडायची.
हा, 30 लिटरच्या बोलीत आहे.
30 लिटरच्या बोलीत देणार ही.
हा.
ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्र, 30 लिटरच्या बोलीत गायचा व्यवहार होणार आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
तांबो.
तांबव का? किती वेळ त्याची?
पहिला राय.
पहिला रो आहे का?
हा, दोन दात.
पहिला रो दोन दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
हा, 15 दिवस आहे, 20 दिवस आहे.
एक 20 दिवस खतून घेईल. काय किंमत सांगताय?
तिची 1.10.
1.10 सांगायची. दे घ्यायची काय?
पेटीला आली की द्यायची, पेटीला आली की द्यायची लाखाला.
हा, लाख रुपये आलं तर द्यायची. बर, ही समोरची किती वेताची?
एक पहिला रॉय, दोन दात. तिची 1.70.
हे बी पहिला रोज आहे का?
हा, 1.70.
दोन दात आहे का?
हा, 1,70,000 तिची.
1.70. किती दिवस टायमिंग आहे?
तिला बी 20 दिवस टाइम आहे.
20 दिवस टायमिंग आहे का? ही समोरची
पडेलीला
हिला किती दिवस टायमिंग आहे?
15 दिवस.
15 दिवस. वेत
एक पहिला रोज आहे, चार दात.
पहिला रो चार दात आहे का? काय सोडायची फायनल ही पहिला रो?
फायनला सोडायची 21ला आली की.
21ला सोडायची फायनल.
हा,
बरं, मोबाईल नंबर सांगा.
97 63 48 78 31.
97 63 48 78 31. बरं, सगळे पहिल्या रोज आहेत म्हणायचं आज.
हा, पहिल्यावर पहिल्यावर सगळ्या.
बरं, दिलेल्या कितीपर्यंत दिल त्या काय?
ती दिले ते 95च्या भावात.
1.95च्या.
हा, पहिला रोज आहे त्या.
ही किती वेताची? ही बी पहिल्या रोज आहे का?
हा, तिला बी 10-12 दिवस.
हिला किती दिवस टायमिंग आहे? एक 10-12 दिवस. काय सांगता किंमत त्याची?
तिचे 85 सांगतो.
सांगताय 85.
हा, 75 आले की देऊन टाकायचे.
75 आला तर द्यायची. ठीक आहे. नमस्कार भैया, कुठलं गाव? अकलूजचं आहे का? किती वेताची?
पहिला राजा.
पहिल्यावर आहे काय?
हा,
बरं, किती दिवस टायमिंग आहे हिला?
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस टायमिंग आहे का?
हा,
बरं, कसे दाताला?
दोन दादा.
दोन दात आहे का? काय किंमत सांगितली?
90,000.
90,000 रुपये. दे घ्यायची काय?
70-75 पर्यंत द्यायचे.
एक फायनल किंमत सांगाय काय आलं?
70-75 फायनल.
70-75.
फायनल.
बर, ही समोरची किती वेताची?
हे पहिला रोज आहे, चारे चारे पहिला रोज आहे.
चार चार पहिलं रोय त्या.
हा,
बर, हिची काय सांगितली पहिलं रो?
ही 85,000.
85,000.
हा, हे दोन दात आहे.
दाताला कशी? दोन तास. टायमिंग
टायमिंग 15 दिवस आहे.
एक 15 दिवस गेले काय? ही समोरची
हे पहिला रोज आहे.
किती दिवस आहे, म्हणजे किती दिवस गेली?
हे 10 दिवस घेते.
10 दिवस घेते काय?
हा,
हिची काय सांगितली किंमत?
ते 85,000.
85,000.
हा, सोळा 70-75.
सोडायची 70-75. मोबाईल नंबर सांगा.
9529
9529
701804.
67.
7 701804.
बरं, ती समोरची
ते पहिला रोज आहे, चार दात आहे ते.
किती दिवस टायमिंग आहे? चार दात आहे का?
हा, वरचा दिवस घेते ते.
किती दिवस वरचा दिवस घेते का?
काय सोडायची फायनल?
हा, त्याचं 85,000 किंमत सांगतोय.
फायनल
70पर्यंत आला द्यायची त्याला.
85 सांगताय, 70,000 आलं तर द्यायची.
द्यायचे.
ठीक आहे. बघू शकता शेतकऱ्यांनो, पहिल्या वेताचे गाय सर्व फायनल किमती ही आपण सांगितले, त्यांची पूर्ण माहिती घेतलेली आहे आपण. बघू शकता, एक 10-10 दिवस टायमिंग आहे. कास दोन दात वगैरे काय काय
याय झाले.
बघू शकता, कासातलं अंतर.